नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. स्वातंत्र्यपूर्वी काळामधील म्हणजे 1907 मध्ये एक असा मिठाईचा पदार्थ एका छोट्याशा गल्लीमध्ये बनला गेला पहा प्रथमतः. अर्थात आता हा पदार्थ संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे आणि या पदार्थाला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, पण ओरिजिन असं ह्या पदार्थाचं हे त्या छोट्याशा अशा गल्लीमध्ये झालेलं आहे. म्हणजे स्वातंत्र्यपूर्वी काळात 1907 मध्ये बेळगाव जिल्ह्यात करादंतू नावाचं एक छोटंसं शहर आहे. या करादंतू नावाच्या छोट्याशा शहरामध्ये छोटीशी एक गल्ली आहे. या गल्लीमध्ये एक असा मिठाईचा पदार्थ बनवला गेला. हा मिठाईचा पदार्थ संपूर्ण भारतभर आता प्रसिद्ध झालेला आहे. हा पदार्थ कोणता आहे आणि हा पदार्थ कशा पद्धतीने बनवला जातो, तसेच हा पदार्थ प्रथमतः कुणी बनवला, हे जी संपूर्ण माहिती आणि हा पदार्थ कशा पद्धतीने बनवतात हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या youtubechannel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 13 ऑक्टोबर 2024, बुधवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होती स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या हिवाळी स्पेशल कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात स्वातंत्र्यपूर्वी काळात म्हणजे 1907 मध्ये पदार्थ कुणी बनवला आणि ह्या पदार्थाचं नाव काय आहे हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात.
प्रथमतः एक वाटी मखाणे घ्यायचे. गॅस सुरू करून गॅसवरती पॅन तापत ठेवायचा आहे. पॅन चांगला गरम झाला की गॅस एकदम बंद करायचा आणि या गरम पॅनमध्ये आपल्याला हे एक वाटी मखाणे आणि वेलची चांगले असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत आणि हे ड्राय रोस्ट झाले की एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत.
बदाम, काजू, पिस्ता, सनफ्लावर सीड्स आणि वॉटरमेलन सीड्स. तर आता हे सर्व
मंद गॅसची फ्लेम ठेवूनच ह्या गरम पॅनमध्ये आपल्याला हे सर्व ड्रायफ्रूट्स एकत्र असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत.
ड्राय रोस्ट करायचे आहेत.
हे ड्राय रोस्ट का करायचे, कारण ह्या बदामला तसेच काजूला या सर्व सुक्या मेवांना एक आपला स्वतःचा असा ऑइलीपणा आहे पहा, त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त हे ड्राय रोस्टच करून घ्यायचे आहेत, म्हणजे तूप न घालता हे आपण ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर पहा अशा पद्धतीने आपण हे सर्व सुकामेवा एकत्र असा ह्या मंद गॅसवरती गरम पॅनमध्ये परतून घेतला. आता हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पहा आपला हा पॅन आहे ना, हा गरमच आहे, त्याच्यामुळे बंद गॅसवरतीच या गरम पॅनमध्ये एक 2 ते 3 मिनटं ही खसखस अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे, ड्राय रोस्ट करून घ्यायची आहे आणि ही पण या ड्रायफ्रूट्समध्ये म्हणजे सुक्या मेवामध्ये ॲड करायची आहे.
गरम पॅनवरती छान असे परतून घ्यायचे.
आता गॅस सुरू करायचा, गॅसवरती पॅन ठेवायचा आहे तापत आणि यामध्ये तूप घालायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम एकदम मंद करायची पुन्हा आणि या पॅनमध्ये तूप घालायचं आहे. तूप घातलं ते वितळलं की त्यामध्ये हे डिंक घालायचं आहे, खायचे डिंक. डिंक चांगले या तुपामध्ये तळून घ्यायचं आणि गॅस बंद करून हे डिंक एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
आता हा डिंक आहे ना,
आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बिया काढलेले सर्व खजूर आहेत, हे खजूर घालायचे आहेत.
ओले खजूर आहे ते
हे ओले खजूर अर्धा किलो आहेत. पहा, आपल्याला अर्धा किलो खजूर आणि जे काय आपण सुकामेवा घेतलाय याचे सर्व प्रमाण आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
ओले खजूर मिक्सरला फिरवून घ्यायचे
डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करून तुम्ही ह्याचं सर्व मेजरमेंट पाहून घ्या. तर पहा, इथे आपण हा ओला खजूर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगला असा ग्राइंड करून घेतलेला आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व सुकामेवा एकत्रित असा हा पल्स मोडवरती भरड काढायची आहे. एकदम बारीक नाही करायची, भरडसारखी पल्स मोडवरती बारीक करायची आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, अशा पद्धतीने पल्स मोडवरती आपण ह्या सुक्या मेवाची भरड काढून घेतली.
अशा पद्धतीने.
आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मखाने, भाजलेले मखाने आहेत ना, हे बारीक करून घ्यायचे आहेत.
ही सुद्धा पावडर याच्यामध्ये घालायची चांगलं फिरवून घ्यायचं आहे.
आता हे मखानेसुद्धा ह्या सुक्या मेवामध्ये ॲड केले. आता ह्याच पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे तळलेले डिंकसुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत, पावडर करून घ्यायचे आहेत. ही बारीक केलेली पावडर म्हणजे ही बारीक केलेले डिंकसुद्धा आता ह्या सुक्या मेवामध्येच ॲड करायचं आहे. आता आपल्याला पुन्हा गॅस सुरू करायचा आहे. गॅसवरती पॅन तापत ठेवायचा आहे. त्यामध्ये 2.5 चमचे तूप घालायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची. तूप वितळायला लागलं की यामध्ये आपल्याला या गरम पॅनमध्ये गूळ घालायचा आहे. गूळ संपूर्णपणे इथे मी 1.5 वाटी घेतलेला आहे. पहा, खिसलेला, खिसून 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे बरं का. थोडंसं 1-2 मिनिटंच परतून घ्यायचा आहे, पाक करायचा नाहीये, फक्त 2 मिनिटं परतून घ्यायचा आणि हा बारीक केलेला जो खजूर आहे मिक्सरला फिरवलेला तो ह्या गुळामध्ये ॲड करायचा आहे. संपूर्ण असा आहे 5 मिनिटं एकत्रित असं परतून घ्यायचं आहे. पहा, मंद गॅसवरती, जेणेकरून एकजीव करून असा हा गोळा होत नाही अशा पद्धतीने, तोपर्यंत हे परतून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. आता आपल्याला इथे आपण जी सर्व ड्रायफ्रूटची म्हणजे सुक्या मेवाची भरड काढलेली आहे, तसेच मखाने आणि जे आपण डिंक बारीक केलेलं आहे, हे सर्व पदार्थ याच्यामध्ये ॲड करायचे आणि एकजीव करून घ्यायचे आहेत. आणि जवळजवळ हे मिश्रण मंद गॅसवरती 5 मिनटं एकजीव करून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि बंद गॅसवरती 5 मिनटं पुन्हा हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. इथे मी पॅन नॉनस्टिक वापरलेला आहे म्हणून इथे मंद गॅस वापरलेला आहे.
जर नॉनस्टिक व्यतिरिक्त जर तुम्ही लोखंडी कढई घेतलेली असेल किंवा ट्रायप्लायची कढई वगैरे घेतलेली असेल किंवा पॅन घेतलेला असेल तर तिथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम हीटवरती ठेवा, कारण नॉनस्टिक कसं आहे ते लगेच लवकर तापतं आणि त्यामध्ये कसं पदार्थ असा हा बिघडू शकतो पहा काही वेळेस. म्हणून आहे ना जर हा पदार्थ तुम्ही बनवत असाल ना तर नॉनस्टिक भांडं तुम्ही घेत असाल म्हणजे नॉनस्टिक किचन टूल्स जर तुम्ही घेतलं तर मंद गॅसवरती संपूर्ण ही प्रोसिजर करा. तर पहा अशा पद्धतीने आपण हा मिठाईचा पदार्थ चांगला एकजीव करून घेतलेला आहे. आता इथे एक प्लेट घेतलेली आहे, गोल अशी प्लेट घेतलेली आहे. आता या प्लेटला आपल्याला संपूर्ण असं तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. संपूर्ण अशा पद्धतीने हे ग्रीस करून घेतलं की ह्याच्यावरती आपल्याला जे आपण सर्व मिश्रण ह्या मिठाईच्या पदार्थाचं एकजीव केलेलं आहे हे सर्व ह्या थाळीमध्ये घालायचं आहे आणि असं थापून घ्यायचं आहे पहा ह्या स्पॅच्युल्यानेच. ह्याच्यामध्ये मी एक सजेस्ट करेल तुम्हाला की स्पॅच्युला जो तुम्ही वापरला ना तो स्पॅच्युला एक तर सिलिकॉनचा घ्या किंवा स्टीलचा स्पॅच्युला म्हणजे ज्याला आपण उलातणं म्हणतो तो घ्या. शक्यतो ह्याच्यामध्ये उलातण्याचा जास्त करून वापर होतो पहा. उलातणंच हा पदार्थ बनवताना वापर केला जातो उलातण्याचाच. तर पहा अशा पद्धतीने आपण हा सर्व मिठाईचा एक पदार्थ चांगला असा तयार करून घेतला आणि या थाळीमध्ये सेट केलेला आहे म्हणजे थापून घेतला. आता हा गरम असतानाच याचे आपल्याला असे कटिंग करून घ्यायचे आहेत, कारण नंतर थोड्या वेळाने हा जेव्हा सेट होतो ना तेव्हा कट करायला थोडासा अवघड जातो, त्यामुळे हा गरम असतानाच थोडासा असं अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. आता आणि नंतर एक दिवस असं बाहेरच सेट करून ठेवायचा आहे. एक सांगू का, हा जो पदार्थ आहे ना हा मिठाईचा पदार्थ आपल्या जीवनशैलीमध्ये, रोजच्या जीवनशैलीमध्ये रोज जरी आपण थोडासा एक जरी असा एक जरी वडी ह्याच्यातली खाल्ली ना तरी खूप अशी पौष्टिक अशी ही वडी होते पहा. म्हणजे आपली जीवनशैली पूर्णपणे सुधारते, अगदी खूप चांगली होते ह्या पदार्थाने. आत्ताच्या या ह्याच्यामध्ये खरं तर ह्याला एक वेगळं नाव आहे, पण जो हा भारतभर पसरलेला आहे म्हणजे जर एका छोट्याशा गल्लीमध्ये हा पदार्थ बनवला गेला आणि ह्या पदार्थाला आपल्या आपल्या सोयीनुसार नाव दिलं गेलं पहा. पण ह्याचं जे मूळ नाव होतं आणि हा जिथे तयार केला गेला, ज्या गल्लीत तयार केला गेला आणि ज्या व्यक्तीने हा तयार केला गेला आणि ज्या शहरात तयार केला गेला त्या शहराचं, त्या व्यक्तीचं नाव ह्या मिठाईच्या ह्या पदार्थाला दिलं गेलेलं आहे पहा. खूप उत्कृष्ट असा हा मिठाईचा पदार्थ होतो. अर्थात हा मिठाईचा पदार्थ आता संपूर्ण भारतभर, संपूर्ण इंडियामध्ये आपला प्रसिद्ध झालेला आहे. ह्याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. कुणी ह्याला ड्रायफ्रूट्स म्हणतं, कुणी ह्याला गिनोला म्हणतं, कुणी ह्याला पौष्टिक वड्यासुद्धा म्हणतं पहा. तर ॲक्च्युली ह्याचं नाव एक वेगळंच आहे पहा. ह्या पदार्थाचं नाव आहे ते म्हणजे,
आता ह्या मिठाईच्या पदार्थाचं नाव काय आणि हा मिठाईचा पदार्थ कुणी बनवला? तर yt फॅमिली, ह्या मिठाईचं नाव आहे ते म्हणजे करादंतू. ह्या मिठाईच्या पदार्थाला करादंतू असं नाव का दिलं माहिती आहे का? कारण हा मिठाईचा पदार्थ या छोट्याशा शहरावरून आणि ज्यांनी हा मिठाईचा पदार्थ बनवला विजया करादंतू, योगायोगाने त्यांचं आडनाव सुद्धा करादंतू होतं, म्हणून या पदार्थाला नाव दिलं ते म्हणजे करादंतू.
तर पहा yt फॅमिली, अशा पद्धतीने हा आपला करादंतू एक मिठाईचा पदार्थ आपला तयार झालेला आहे. आपल्या भारतामध्ये आता ह्या करादंतूला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. कुणी ह्याला ड्रायफ्रूट्स वड्या म्हणतं, कुणी ह्याला गिनोला म्हणतं, कुणी ह्याला प्रोटीन्स वड्या म्हणतं. म्हणजे अशा वेगवेगळ्या नावाने आता हा पदार्थ ओळखला जातो. पण खरं ओरिजिनल नाव ह्याचं आहे ते म्हणजे करादंतू. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हिवाळी स्पेशल कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना?
करादंतू आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा करादंतू तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा हा आपला हिवाळी स्पेशल कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.